श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला स्वामी महाराजाचं एक गीत म्हणून दाखवणार आहे. मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. कलयुगी या संसारी नव्हता कुणाचा आधार, साथ देऊन स्वामीनी केला जीवनाचा उद्धार. स्वामी स्वामी या नामाचं मला वेड हे लागलं, माझ्या स्वामीच्या नावाचं मला वेड हे लागलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. लक्ष 84 फिरुनी आलो मानव देहाला, षडरिपुनी ग्रासियले बळी पडलो मोहाला. स्वामी स्वामी हे नाम कसं मुखाने म्हणवलं, माझ्या स्वामीचं नाव कसं मुखानं म्हणवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. जणू झोपेतून जागी केले माझ्या स्वामीनी, दिला उपदेश ज्ञानाचा हात हाती धरुनी. भवसागर तरताना ज्ञानचक्षुनी खुणावलं. भवसागर तरताना ज्ञानचक्षुनी खुणावलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. या अक्कलकोट गावी अवतरली ही स्वामी आई, गोरगरिबांना आशीर्वाद हो देई. पंचक्रोशीत साऱ्यांचं आज भरून पावलं. पंचक्रोशीत साऱ्यांचं आज भरून पावलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. माझ्या स्वामी समर्थानी मला माणूस बनवलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा.